नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. नमस्ते सर. सर, गेले कित्येक आठवडे आपण आरोग्यविषयक सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्याच्याविषयी चर्चा करतो आहोत. विशेषतः स्त्रीचं आरोग्य याविषयी आपण आत्तापर्यंत तरी सगळी चर्चा केलेली आहे. मागच्या वेळेला आपण अजून काही छोटी छोटी ऑपरेशन्स असतात तर त्याची का गरज असते याविषयीही चर्चा केलेली होती. पण आता खरा प्रसंग असा येतो की एखादं घर जेव्हा घरातली सगळी माणसं सुदृढ असतील तर ते चांगलं असतं, बरोबर? आणि एखादी व्यक्ती जर का घरातली आजारी पडली किंवा एखाद वेळेला हॉस्पिटलाइज व्हावं लागलं तर सगळं घर आजारी पडल्यासारखं होतं. आणि सगळ्यात मोठी चिंता सगळ्यांना भेडसावत असते ते म्हणजे की डॉक्टरांचं बिल किती येणार, याच्यावर बरेचदा उहापोह होत असतो. मग काही वेळेला टोमणे वगैरे पण मारले जातात, हे हॉस्पिटल महाग आहे, हे हॉस्पिटल स्वस्त आहे, असं आहे तसं आहे. शासनाच्या सुद्धा अनेक खरं तर योजना आहेत, पण त्याचा लाभ नेमका कसा घ्यायचा असतो? थोडक्यात काय तर आरोग्य सेवा जी आहे तर ती माफक दरामध्ये आणि ज्या काही मोफत योजना आहेत त्या तर त्या नेमक्या कशा वापरायच्या असतात याबद्दल मला असं वाटतं की आजच्या भागामध्ये आपण त्याची सगळ्याची चर्चा करूया.
नाही, बरोबर आहे. म्हणजे काय तुम्हाला जे म्हणायचं आहे की नाही, थोडक्यात काय आहे की माफक खर्चापासून ते मोफत खर्चापर्यंत उत्कृष्ट वैद्यकीय सेवा सर्वांना कशी मिळवता येईल याबद्दल आपण चर्चा करूया.
हां, कशा मिळवू शकतात. अगदी.
आता आपण जर काय समजा म्हणजे जे ह्याच्यातले समाजातले घटक आहेत हे तीन प्रकारामध्ये मोडू की म्हणजे एक म्हणजे लो इन्कम बजेट, ज्याजवळ म्हणजे लोअर स्ट्राटा, दुसरं मिडल क्लास आणि तिसरं जे हायर क्लास. आता सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतो, आता हे सगळे जेव्हा सांगणार आहे ना तर काही आमचे जे कलिग्स आहेत हे मला माझ्यावर थोडा म्हणजे राग असू दे, पण हे आपण आपलं काय आपलं काय आपण काय पहिल्यापासूनच आपलं ठरवलं आहे की आपला लोकांना ज्ञान देण्याचा हा प्रोग्राम केलेला आहे.
<laughs> रोष असणार आहे त्यांचा. अगदी बरोबर.
तर सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का की जे म्हणजे उच्च ह्याचे म्हणजे इन्कम ग्रुप आहे त्यांचा काय प्रश्न नसतो. एक तर they can afford, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे ते हुशार असतात, ते आपल्याला हवा तो इन्शुरन्स पहिलाच त्यांनी काढून ठेवलेला असतो.
बरोबर.
त्यामुळं त्यांच्या बाबतीत त्यांच्यासाठी हे आजचं काय आपलं डिस
किंवा त्यांच्या कंपनी वगैरे सुद्धा त्यांचे खर्च करत असतात.
हां क कंपनीचं सुद्धा असतं, कॉर्पोरेट हे असतो, काय म्हणतात विमा असतो, मग ते it gets covered. म्हणजे त्यांना काय त्या खर्चाचा काय फारसा म्हणजे फरक पडत नाही. कधी त्यांना रिएम्बर्समेंट मिळते किंवा इव्हन गव्हर्नमेंटचे जे काही सर्वंट्स आहेत त्यांना म्हणजे मेडिकल बिल्स हे मिळत असतात.
बरोबर.
म्हणजे त्यांचा या आपण काय या लेक्चरमध्ये फारसं हे करणार नाही, म्हणजे काय डिस्कशन फार करणार नाही.
बरोबर.
प्रश्न आहे तर फक्त दोन लोकांचा. एक म्हणजे आता लोअर इन्कम ग्रुप, म्हणजे गरीब जी माणसं की जे हू कॅनॉट अफोर्ड, आणि दुसरे जे ते मिडल क्लास. तर सध्या खरंच सांगतो की म्हणजे ग या भारत देशामध्ये, हा भारत देश एकमेव असा देश आहे की जिथं तुम्हाला मोफत म्हणजे सेवा, वैद्यकीय सेवा, म्हणजे अगदी लहान म्हणजे छोट्या सर्दी खोकल्यापासून ते अगदी म्हणजे कॅन्सरपर्यंत या देशामध्ये मिळू शकते. महाराष्ट्र तर खूपच सुंदर आहे तुम्हाला सांगताय का, म्हणजे त्याच्या ज्या काय हे आहेत आता पी एच सी
म्हणजे जगभरामध्ये भारतात सगळ्यात चांगली सुविधा उपलब्ध आहे.
जगात कुठेही तुम्ही गेला तर तुम्हाला तुमच्या वै ह्याला आरोग्याच्या ट्रीटमेंटसाठी पैसा खर्चावा लागतो किंवा तुम्हाला इन्शुरन्स असायला लागतो.
ओ,
म्हणजे इन्शुरन्स घेणं म्हणजे परत पैसे खर्च करणं आलं, म्हणजे अगदी फुकटात असलं काहीही परदेशात मिळत नाही.
पैसे खर्च करणं चालू. बर.
म्हणजे अमेरिकेत जा, हां इंग्लंडमध्ये ती गव्हर्नमेंटची ही आहे, नॅशनल स्कीम आहे, तिथं एक तेवढं मिळतं आहे. आणि पण त्यातसुद्धा समजा आता इनकम्प्लीट ॲबॉर्शन आहे, पेशंट प्रेग्नंट आहे, ब्लिडिंग व्हायला लागले, जर काय म्हणजे फार ब्लिडिंग नसेल किंवा प्रेग्नंट झाली आहे आणि तुम्हाला तपासायला जायचं आहे, इथं तुम्ही पी एच सीमध्ये त्या दिवशी सकाळी जाऊन तपासला, ती त्यांनी जर काय पत्र दिलं तर ते त्या ह्याला तालुका लेवलच्या हॉस्पिटलमध्ये तपासलं जातं, तिथं सोनोग्राफी नाही झाली तर डिस्ट्रिक्ट लेवलच्या हॉस्पिटलमध्ये मोफत तुम्हाला उपचार मिळतो, इमिजिएट, एक दिवस दोन दिवस, जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी ते प्रेग्नंट झाल्यावर. इंग्लंडमध्ये मोफत आहे, पण आज तुम्ही प्रेग्नंट झाला का नाही तुमच्या अपॉइंटमेंट तीन आठवड्याच्या नंतर मिळते.
ओ,
त्यांना अपॉइंटमेंट वगैरे फार इतक्या इझिली मिळत नाही. म्हणजे मोफत जरी असलं, मोफत आणि वेळेत ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत त्यातल्या.
आपल्याकडे ते वेळेत आहे,
वेळेत आहे. म्हणजे समजा आता ब्लायटेड ओव्हम म्हणजे गर्भामध्ये जर दोष आहे, म्हणजे तुम्हाला तीन आठवड्यानंच कळणार. म्हणजे तिथे इथं कसं आहे की तुम्ही गेला नाही झालं म्हणजे पी एच सीमध्ये नाही होत, पी एच सीमध्ये ॲटलिस्ट ते युरिन प्रेग्नन्सी टेस्ट करणार, प्रेग्नंट आहे का नाही म्हणणार. तिथून मग समजा सोनोग्राफीला पुढच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलं, आता जवळजवळ सर्व डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्सला अल्ट्रासाऊंडची हे आहे, सोनोग्राफीची सोय आहे. सोनोग्राफी करून तुम्हाला तिथं लगेच डायग्नोसिस होऊन जातं. म्हणजे डायग्नोसिस होतं, ट्रीटमेंट सुरू होती. डायग्नोज झाल्याशिवाय ट्रीटमेंट करण्यात काय पॉईंटच नाही.
सुरू. बरोबर.
तर हा जो लोकांचा जो गैरसमज आहे का नाही की गव्हर्नमेंटचं म्हणजे काय चांगलं नसते. तुम्हाला सांगतो गव्हर्नमेंटमध्ये आयर्न, फोलिक ॲसिड ह्या सगळ्या, कॅल्शियम ह्या सगळ्या गोळ्या चांगल्या आहेत, पण कित्येक लोक त्या गोळ्या घेतात आणि कचरा टाकून देतात.
हो.
खरोखर चांगल्या गोळ्या आहेत. आयर्नला काय लागतं त्याला? फेरस सल्फेट, फेरस फ्युमरेट हे बेसिक ड्रग आहे, मग ते ते चांगलंच असते, ते त्या त्याला काय हे होत नाही. पण लोकांच्या मनात एक जे बसलं आहे का नाही, असा एक ब्लॉक बसला आहे, मेंटल ब्लॉक, की गव्हर्नमेंटचं म्हणजे सगळं खराब, तसं नाही आहे. गव्हर्नमेंट खूप म्हणजे आता पैसा खर्च करते.
जरी म्हणजे जेवढा करायला पाहिजे तेवढा कर्ज नसेल तरीसुद्धा पूर्वीच्या मानानं आता बऱ्यापैकी म्हणजे हॉस्पिटल्स. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की म्युन्सिपाल्टीचे हॉस्पिटल्स होतं आज हे गरीब लोकांसाठी मी सांगतो की पंचगंगा हॉस्पिटल आहे, मग नंतर आपलं सावित्रीबाई हॉस्पिटल आहे.
हं.
अगदी डिलिव्हरीच्या केसेस, काही ऑपरेशन्स ही सगळी तिथं चांगली होतात. आत्ता तुम्हाला तो आपलं इथं सर्व्हिसेस हॉस्पिटल जे आहे म्हणजे बावड्यामध्ये म्हणजे लाईन बाजारला जे हॉस्पिटल आहे ते आता शंभर बेडचे ते दोनशे बेड करायला निघाले.
हं. सेवा हॉस्पिटल.
सेवा हॉस्पिटल, सेवा रुग्णालय, तिथंसुद्धा कार्डिओलॉजिस्ट आहे तिथं.
हं. बरं.
म्हणजे सगळ्या सुविधा आता सध्या म्हणजे चांगल्या आहेत. आणि सगळ्यात मी तुम्हाला सांगतो वरताण जर तुम्हाला म्हणायचं असेल तर आज आपला मोठा दवाखाना म्हणजे सी पी आर हॉस्पिटल. म्हणजे गेल्या म जवळजवळ साधारण मी तुम्हाला सांगतो म्हणजे एक तीन ते चार चार वर्ष झाले आता बरोबर. चार वर्षापूर्वी इथे पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम डी एम एसच्या च्या म्हणजे रेग्युलर कोर्सेस सुरू झाल्या.
हं.
तेव्हापासून जेव्हापासून एम डी आणि एम एस म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जेव्हा कुठल्याही मेडिकल कॉलेजमध्ये सुरू होतं आणि त्या हॉस्पिटलची सेवा ही आपोआप उत्कृष्ट होती. कारण आम्ही स्वतः त्या रेसिडेन्सी पोस्टमधून गेलेलो आहे. नवीन एम बी बी एस झालेला डॉक्टर, नवीन पोस्ट म्हणजे ग्रॅज्युएशन झालेला डॉक्टर, आज त्याला प्रशिक्षण घ्यायचं आहे, तर प्रशिक्षण घेताना तो जीव तोडून काम करतो.
हं. काम करत असतात.
असे जीव तोडून काम करणारे रेसिडेंट्स आज सी पी आरमध्ये आहेत. म्हणजे सगळ्या डिपार्टमेंटला पोस्ट ग्रॅज्युएशन जवळजवळ आलेलं आहे.
बरं.
तर त्यामुळं मी तुम्हाला सांगतो की नाही की हा जो पूर्वीचा जो काय म्हणजे लोकांच्या मनामध्ये असा एक जो हे होता, म्हणजे त्याचं इमेज होतं की तिथे गेले कोण बघत नाही या काय होत नाही, असं नाही आहे.
हं, हं, हं.
अफोर्डिंग नाही आहे तुम्ही, you can straight away go to C P R hospital. Government medical college आहे तिथे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची रेसिडेंट्स आहेत, प्रोफेसर्स आहेत, म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा आहेत चांगले, कार्डिओलॉजी आहे तिथं, ओपन हार्ट सर्जरी होते तिथं.
बरोबर. नाही, खूप क्रिटिकल ऑपरेशन्स पण तिथं होतात.
आणि तुम्हाला सांगतो की म्हणजे इवन स्नेक बाईट्सचे पेशंट सगळे तिथं बरे होतात, त्यावर व्हेंटिलेटर्स आहेत.
हो, हो.
म्हणजे सगळी खरोखर म्हणजे आपल्याला म्हणजे Kolhapur ला तर म्हणजे म्हणजे ही देणगी आहे, म्हणजे शाहू महाराजांचं जे काय म्हणजे पुण्याई आहे. त्यामुळं आज Kolhapur मध्ये सगळ्या सोयी ज्यांना पैसे त्या ज्यांच्याजवळ नाही आहेत म्हणजे आपल्या आरोग्यासाठी खर्च करण्यासाठी त्यांच्यासाठी मोफत माफक खर्च म्हणजे काहीतरी काही जुजबी काही गोष्टी ज्या अगदी गव्हर्नमेंट सप्लायमध्ये नसतील ते त्या काही वेळेस ते म्हणजे लिहितात, पण ते पण जर तुम्ही जर काही सांगितलं तर ते सुद्धा इंडेंट करून तिथं त्या म्हणजे अवेलेबल करून त्या पेशंटला दिलं जातं. तर तर जो नाहीच आहेत पैसे तर ते सुद्धा तिथं म्हणजे करतात. म्हणजे मोफत खर्च तुम्हाला अगदी पी एच सी लेवलपासून ते मेडिकल कॉलेजच्या लेवलपर्यंत. आणि समजा तिथं असं सुद्धा आहे की समजा त्यांच्या लेवलला काय होत नाही आहे तर they refer the patient K एमला, मुंबईला, टाटा हॉस्पिटलला, त्यांचं पत्र घेऊन गेले तिथं का त्यांचं काम होतं आहे.
हं. अच्छा.
म्हणजे असा म्हणजे जो म्हणजे भीड न बाळगता त्या गव्हर्नमेंटच्या मेडिकल कॉलेजमध्ये जर उपचार करायला गेला तर त्याला उत्कृष्ट सेवा, अगदी टर्मिनल ह्याच्यापर्यंतची सेवा मिळू शकते.
हं.
पण फक्त तुम्ही धाडस करून किंवा तुम्ही हे करून काय म्हणतात त्याला कुठलाही हे न करता तिथं जाणं गरजेचं आहे. आणि ते जर गेलात तर ते तुमचं नक्की उपचार होऊ शकतात. म्हणजे हे गरीब लोकांसाठी हे झालं.
बरोबर. पण म्हणजे अ, अशा वेळेला असं होऊ शकेल का की ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा सी पी आरमध्ये यावं लागेल का त्या त्या भागामधल्या सुद्धा जे काही अ, ग्रामीण रुग्णालयं आहेत तर?
हां, नाही, ग्रामीण रुग्णालय जे आहेत ना, काही काही म्हणजे डिपार्टमेंट्स काही काही हॉस्पिटलमध्ये आहेत आणि बेसिक डिपार्टमेंट जे आहेत की नाही, म्हणजे समजा ऑब्स्टेट्रिक म्हणजे डिलिव्हरीचं डिपार्टमेंट किंवा सिझरिन करायचं डिपार्टमेंट, हे बऱ्याच ठिकाणी आहे.
हं.
आज तुम्हाला सांगतो गडहिंग्लजला आहे, इचलकरंजीला आहे, हातकणंगल्याला आहे, त्यानंतर पारगावला आहे, मग नंतर कोडोलीला आहे.
अच्छा. हं.
म्हणजे ग्रामीण रुग्णालय, मोठी रुग्णालय जी आहेत ना, ही म्हणजे ब बऱ्याच चांगले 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 आणि तज्ज्ञ माणसंसुद्धा तिथं, इव्हन गांधीनगरला आहे तुम्हाला सांगतो.
हं. पण तीही वेल इक्विप्ड आहेत. बरं. बरं.
हो, म्हणजे हे सगळी तज्ज्ञ डॉक्टर तिथं आहेत अवेलेबल आणि त्या ते चांगली.
कारण बरेचदा काय होतं की अ, पेपरमधनं अशी एखादी बातमी वाचलेली असते की या या भागामध्ये अ, वैद्यकीय सोयी सुविधा नसल्यामुळं त्रास झाला लोकांना, म्हणजे जसे धनगरवाडे वगैरे आपल्या अ, भागामध्ये आहेत.
नाही नाही तर नाही, आता हे बघा, रिमोट प्लेस रिमोट प्लेसमध्ये जे आहे त्यांनी म्हणजे वेळ वेळच्या वेळेस तिथं पोच धनगरवाड्यामध्ये तिथं काय आता तुम्ही ग्रामीण रुग्णालय कोण काढू शकत नाही, तर पण त्या त्या एरियामध्ये आहे की बरं.
हं. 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 बरोबर. ते जवळच्या भागात त्यांनी तिथं
आणि असं काय म्हणजे आता आता फक्त म्हणजे पाण्या पुलावर पाणी आलं तरच प्रॉब्लेम, पण हे काय म्हणतात म्हणजे हे काय म्हणतात वाहतुकीचं हां सुविधा झालेल्या आहेत, पेशंट येऊ शकतो, असं काही हे नाही.
वाहतुकीच्या सोयी सुविधा झालेल्या आहेत त्यामुळं.
अगदी तुम्हाला सांगतो म्हणजे सी पी आर हॉस्पिटलमध्ये एकदा म्हणजे ते बिबळ्याने अंगावर म्हणजे हल्ला केलेलं हे सुद्धा मुलगा त्या वडिलांनी त्याच्या जंगलातून चालत आणून तिथपर्यंत आणून ते मूल मुलगा बरा झालेला आहे. म्हणजे असं काय हे काय नाही, फक्त अवेअरनेस आणि योग्य त्यावेळी योग्य ठिकाणी जाणं हे गरजेचं आहे.
हं, हं. हं.
हे झालं गव्हर्नमेंटची आता हेच आहे. म्हणजे पण गव्हर्नमेंटच्या म्हणजे काही लोकांना नाही मला गव्हर्नमेंटमध्ये जायचं नाही, तर बऱ्याच हॉस्पिटल्सला आज वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत,
हो, सरकारी योजना ज्या आहेत.
सरकारी योजना आहेत. आणि त्या योजना म्हणजे आता महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे, मग त्यानंतर आपली बांधकाम का कामगार योजना आहे, ई एस आय एस योजना आहे, म्हणजे ते जे औद्योगिक कामगार जे आहेत त्यांच्यासाठी योजना आहे.
हं. बरोबर.
त्यांच्या फक्त त्यांच्यासाठीच नसतं, त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियासाठी सुद्धा असतं.
हो.
मग ह्या सगळ्या फक्त काय माहिती आहे का की ह्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये आहेत, पण त्याचे थोडे म्हणजे दर कमी असल्यामुळे बरेच हॉस्पिटल्स त्याच्या हे काय म्हणतात त्याला म्हणजे ते घ्यायला तयार होत नाहीत. पण त्या बरीच हॉस्पिटल्स आहेत आपल्या Kolhapur मध्ये तरी की जे अगदी योग्य रीतीनं त्या योजना राबवत आहेत.
नक्कीच ह्या सगळ्या योजना काय काय आहेत आणि त्या नेमक्या कशा पद्धतीनं राबवायच्या आहेत याविषयी सुद्धा सर मला काही प्रश्न विचारायचे आहेत, पण आत्ता आपण घेतो आहोत एक ब्रेक.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आरोग्य मंत्रमध्ये. आपण चर्चा करतो आहोत की मोफत आणि माफक खर्चामध्ये चांगली आरोग्य सेवा कुठं आणि कशी मिळते आणि त्याच्या योजना काय काय आहेत याबद्दल. सर, तुम्ही सांगत होतात की ज्या वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत तर त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समधनं दिलेल्या आहेत.
नाही, आता मी तुम्हाला सांगतो, आता पहिल्यांदा म्हणजे काय माहिती, आपण गव्हर्नमेंटचं हे आता संपवलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये जाऊन तुम्हाला उपचार मिळू शकतात, कसे मिळवायचे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण मिडल क्लासवर जरा थोडासा येऊया आणि मिडल क्लासला सुद्धा आता ह्या योजनांचा उपयोग होतो.
हं. बरोबर.
म्हणजे ते कारण गव्हर्नमेंटने आता सगळ्याच सगळेच कार्ड त्याच्या अंडर आणलेले आहेत. म्हणजे पूर्वी कसं फक्त पिवळं कार्ड म्हणजे हां म्हणजे पिवळं कार्ड म्हणजे दारिद्र्य रेषेखालचं कार्ड, मग केशरी कार्ड आणि पांढरं कार्ड म्हणजे हे मग जनरल म्हणजे हायर इन्कम ग्रुपचं होतं.
हां, रेशन कार्ड कुठलं असेल, अपर अपर क्लासचं.
पण आता ते सग सगळेच कार्डला त्यांनी उपचार मोफत केलेले आहेत. त्यामुळे त्या कार्ड्स आणि याच्याबद्दल आपण बोलूयाच. पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की म्हणजे सगळ्यात मोठी चूक कुठं होते सांगतो तुम्हाला. गरीब लोक हे करत नाहीत, लोअर सोशलवाले काय म्हणतात त्याला इन्शुरन्स काढत नाहीत. कंपनीतर्फे असेल तर त्यात त्यांचं होऊन जातं. कुठल्या तरी म्हणजे समजा ई एस आय एसमध्ये औद्योगिक कामगार असेल तर त्यात होऊन जातं. पण मग जनरल पॉप्युलेशनसाठी आता आपण मगाशी बोललेलो आहे. आता मिडल क्लासची कुचंबणा होते.
बरं.
मिडल क्लास एक तर म्हणजे कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये म्हणजे अफोर्ड करू शकत नाही.
अफोर्ड करू शकत नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायलासुद्धा म्हणजे असं मेंटली त्यांना ब्लॉक येतो.
हं, हं, हं.
म्हणजे काय शेजारी पाजारी काय म्हणतील किंवा असा हा जो ब्लॉक आहे ना, खरं तर तो
पण बरेचदा सर, थोडं स्पष्टच बोलते, पण बरेचदा असं होतं की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधल्या स्वच्छतेचा एक खूप मोठा इश्यू असतो की जो मिडल क्लासला बरेचदा तिथं जाण्यापासून रोखत असतो.
नाही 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 स्वच्छतेचं मी तुम्हाला सांगतो आता बऱ्यापैकी स्वच्छ झालेलं आहे, म्हणजे पूर्वीसारखं इतकं राहिलं नाही.
बरं.
आणि मी तुम्हाला सांगतो की आत्ता cpr हॉस्पिटल जे हे आहेत, ऑपरेशन थिएटर्स आहेत, या गावातल्या अगदी म्हणजे बोटावर मोजण्या एवढ्या हॉस्पिटल्सकडेच आहेत. म्हणजे ते सगळं मॉड्युलर ओटी झाली आहे सगळी, म्हणजे एकदम चकचकीत हे आहे सगळं.
बर.
होय, म्हणजे दोन दोन कोटी रुपयाचे एक एक थिएटर आहे. म्हणजे इतकं चांगलं, चांगल्या म्हणजे फोर के कॅमेरा सिस्टीम्स वगैरे असे खूप म्हणजे ॲडव्हान्स झालेल्या आहेत.
म्हणजे सुविधा चांगल्या आहेत सगळ्या तिथं झाल्या.
हो, सुविधा चांगल्या झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, जीव तोडून काम करणारे रेसिडेंट्स आहेत हो, आणि त्या आणि त्यांना गाईड करणारे तज्ज्ञ माणसंसुद्धा आहेत तिथं.
लोक, बरोबर, डॉक्टर्स लोक आहेत तिथं.
म्हणजे असं हा जो त्या ब्लॉक आहे ना, हा लोकांनी काढून टाकायला पाहिजे.
हं.
म्हणजे एस्पेशली या म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलबद्दल तर त्यांनी तो खरोखर हा ब्लॉक आहे काढून टाकणं खूप गरजेचं आहे.
काढूनच टाकला पाहिजे.
अगदी अफोर्डिंग पेशंटसुद्धा तिथं जाऊन करायला काहीच हरकत नाही, मिडल क्लासनी तर करायला काहीच हरकत नाही. पण मी तुम्हाला सांगतो की how they should plan, म्हणजे मिडल क्लासनी प्लॅनिंग कसं करायचं.
हं.
युजली काय असतं माहिती आहे की त्यांना असं वाटत असतं की आपल्याला आता काय गरज आहे, आपण हेल्थ इन्शुरन्स कशाला घ्यायचा. तर हेल्थ इन्शुरन्स हा वेळच्या वेळेस करणं हे फार गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात कमी वयात जेव्हा तुम्हाला कोणते आजार नाहीत, म्हणजे ब्लड प्रेशर नाही आहे, डायबिटीस नाही आहे किंवा असे विविध जे आजार आहेत, ह्यासाठी त्यांनी इन्शुरन्स करणं गरजेचं आहे.
हं.
कारण त्या सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा तो तुमचा हप्ता कमी असतो आणि जोपर्यंत तुम्ही म्हणजे काहीतरी मोठं कॉम्पेन्सेशन मागत नाही तोपर्यंत तो हप्ता तसाच राहतो. आता मी समजा मी आता ॲट the age of म्हणजे सिक्स्टी सेवन सिक्स्टी एट मी जर काय नवीन हे घ्यायला गेलो तर मला नक्कीच तो हप्ता जास्त बसणार आहे.
हप्ता जास्त बसणार, बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो की माझे मग जे काय मी समजा एखादा मला आता थायरॉईडचा आजार आहे तर if I right माझा थायरॉईडचा आजार आहे, मला समजा ब्लड प्रेशरचा आजार आहे, मी if I right blood प्रेशरचा आजार आहे, तर ते बरोबर ते जे हे आहे हप्ता आहे हा त्या प्रमाणात वाढत जातो. म्हणून जेव्हा तुम्ही आजारी नाही आहात तेव्हा हां इन्शुरन्स जो कराल तेव्हा तुमचा हप्ता कमी बसेल, तोच हप्ता तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकाल.
तेव्हाच तो जर का इन्शुरन्स घेतला. ओके. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो की लोकांना म्हणजे असा एक समज आहे की बाबा इन्शुरन्स कंपनीचा मी काढला पाच लाखाचा माझा विमा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, विमा विक्रेता जो आहे ना हा त्यांना कन्व्हिन्स करताना अगदी मस्त सांगतो, हो तुमचा पाच लाखाचा आरोग्य विमा आहे, नुसतं हे या या हॉस्पिटलमध्ये जायचं, कॅशलेस होणार तुमचं आणि पाच लाखापर्यंत बिल झालं तरी तुम्ही सगळं म्हणजे जायचं आणि परत बाहेर यायचं. पण लोकांनी खरोखर तुम्हाला सांगतो की म्हणजे विमा कंपन्यासुद्धा फाय म्हणजे प्रॉफिट करायला बसलेल्या आहेत. हे काय म्हणजे गव्हर्नमेंट नाही आहे की चला आपलं दानशूरपणा दान करायला बसलेलं आहे, असं नाही. अहो त्यांनी तर उलट म्हणजे टी पी ए बसवलं आहे, म्हणजे थर्ड पार्टी त्यांनी एजन्सीज बसवल्या आहेत की त्या जे काय हे आहे म्हणजे मेडिकल बिलं तुम्ही जे काय सबमिट केलेली आहेत, म्हणजे ते समजा कॅशलेस असू दे किंवा रिइम्बर्समेंट असू दे, ती कशी कमी करायची ह्यासाठी हे टी पी ए कंपन्या म्हणजे ह्या इन्शुरन्स कंपन्यांनी आता त्यांना त्यांना अपॉइंट केलेलं आहे.
एजन्सीज बसवल्या. अपॉइंट केलेला आहे.
आणि त्या कंपन्या म्हणजे कमीत कमी कॉम्पेन्सेट कसं देता येईल ह्यासाठी त्यांना they are paid for that. मग असं असल्यामुळं तुम्हाला सांगतो आहे की म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या लोकांनी दोन ते तीन गोष्टी खरं इन्शुरन्स करताना करणं गरजेचं आहे. एक म्हणजे तुम त्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट तुम्ही लपवायला नाही पाहिजे.
हं.
म्हणजे प्री एक्झिस्टिंग आजार जो आहे लपवायचा नाही, कारण काही काही वेळेस म्हणजे तुमचा हे प्री एक्झिस्टिंग आजार होता, त्याचं हे कॉम्प्लिकेशन आहे म्हणून काही वेळेस विमा तो रिजेक्ट होतो, म्हणजे इन्शुरन्स.
तो अजिबात लपवायचा नाही.
आणि काही काही असे आजार आहेत ना की ते म्हणजे समजा आता कुणाला असं वाटतं की आता माझा गर्भाच्या पिशवीला एक गाठ आहे, फायब्रॉइडची गाठ आहे, तर मी काय करणार की मी आता इन्शुरन्स काढतो, तीन महिन्यानंतर मी त्याला इन्शुरन्सचा क्लेम करायला जातो, होत नाही. म्हणजे त्याला काहीतरी पिरियड आहे. म्हणजे असे दुरुपयोग म्हणजे ह्यांनी करू नये विमाधारकांनी, म्हणून विमा कंपन्यांनी त्याला एक हे ठेवलेलं आहे, म्हणजे पिरियड ठेवलेला आहे एक तीन वर्षाचा, म्हणजे प्रत्येक आजाराचा, म्हणजे हर्नियासाठी दोन ते तीन वर्षाचा, मग नंतर गर्भाच्या पिशवीच्या फायब्रॉइडच्या गाठी आहेत ह्याला दोन ते तीन वर्षाचा, असे प्र आणि हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना की वेगवेगळ्या इन्शुरन्स क इन्शुरन्सेस जे आहेत त्याला वेगवेगळे त्याचे कालावधी येतो.
हं, हं. कंपन्यांनी काही नियम घातले. हं.
आणि म्हणून सांगतो की म्हणजे चूक सगळ्यात मोठी कुठली होती की ते ते तो एक फॉर्म आणला असतोय, त्यावर काय वाचायचं नाही काय नाही, आपलं सही करून मोकळं व्हायचं. अरे त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत बघ, कुठल्या आजार आहेत कुठले नाही आहेत ते बघ. आता समजा तुम्हाला if you R thinking किंवा मला इन्फर्टिलिटी उद्या प्रेम हे आहे, तर काही इन्शुरन्स जे आहेत ना अगदी I V एफचे सुद्धा तो त्याच्यामध्ये कवर होतो आहे.
बरं.
परत मग तुम्हाला पुढे काय होणार आहे ह्याचा अंदाज बांधून त्या सगळ्या गोष्टी त्या पॉलिसीमध्ये म्हणजे हां म्हणजे इन्कॉर्पोरेट म्हणजे त्या आहेत का त्यात, म्हणजे इन्क्लुडेड आहेत का हे बघून ती समजून घेऊन काय करायचं रे, तुझा पाच लाखाचा विमा आहे कर तू, पाच लाखापर्यंत तुझं बिल होणार, तसं नाही आहे.
इन्क्लूड करणं गरजेचं आहे. मग ती पॉलिसी हं. होत नाही.
ते सांगतो मला. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक म्हणजे सगळी गोष्ट तुम्ही जे काय आहे ते सत्य त्या इन्शुरन्स पॉलिसी करत असताना लपवायला नाही पाहिजे. समजा त्यावेळेसच तुम्हाला जास्ती जरी हे बसला प्रीमियम बसला तरीसुद्धा म्हणजे तुमचा हे क्लेम आहे हा नंतर मान्य होतो.
हप्ता जरी जास्त हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हे काय म्हणतात त्याला नंतर रिजेक्शनचे चान्सेस कमी येतात. म्हणजे ते रिजेक्ट करतात कंपनी, नाही देऊ शकत नाही, तुमचा हा पूर्वीचा आजार आहे, हे आमच्या अंडर येत नाही.
हो.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा आता एखाद्याला प्रेग्नन्सीचा सुद्धा इन्शुरन्स हे घ्यायचा आहे, तर काही कंपन्यांचे हे आहेत प्रेग्नन्सी रिलेटेड जे काही आजार आहेत हे त्या इन्शुरन्समध्ये हां ते म्हणजे कवर होतात.
इन्शुरन्समध्ये असतात. अच्छा.
म्हणजे थोडक्यात काय आहे की इन्शुरन्स काढत असताना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा खाली सही करताना, हप्ता भरताना ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करून, वाचून, समजावून घेऊन मग तुम्ही जर इन्शुरन्स काढला तर मग तुम्हाला म्हणजे ठेच पु पुढं लागत नाही. तर त्यासाठी मिडल क्लासच्या लोकांनी माझं असं म्हणणं आहे की आपण प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी बजेट ठरवून देतो, तर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा एक काहीतरी सेविंग तुम्ही करणं गरजेचं आहे.
हं, हं.
ह्या खर्च हा आरोग्याला आज नाही उद्या येऊ शकतो.
येऊ शकतो. बरोबर.
तर त्यामुळं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खरोखर म म्हणजे तेवढा तो तुमच्याजवळ फंड पाहिजे, मग फंडच्या बरोबर तुमचं इन्शुरन्स पाहिजे, आणि हे जर केलं तर मग तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्हाला काय उपचार करून घेणं काय सुलभच आहे. ते जे
आणि मग ते उपचार थोडे महाग जरी असले तरी सुद्धा ते व्यवस्थित त्याच्यात येऊ शकतात.
हां, म्हणजे समजा जरी पूर्ण पैसे जरी तुम्हाला नाही मिळाले तरी पार्ट ऑफ it तरी तुम्हाला हा मिळू शकतं.
पार्ट ऑफ it तुम्हाला मिळू शकतो.
पण ह्या सगळ्या करताना ही जी खबरदारी घ्यायची आहे ही त्यांनी खबरदारी घेणं खरोखर गरजेचं आहे. तर हे केलं तर मिडल क्लासच्या लोकांनासुद्धा म्हणजे आपला जो विषय चालला होता काही मोफतपासून माफकपर्यंत, तर माफक खर्चामध्ये हे तुम्ही हे आपले सगळे आजार कव्हर करू शकता.
हं, हं. मोफत ते माफकपर्यंत.
तर त्यासाठी तुम्ही मिडल क्लासच्या लोकांनी कंपल्सरी आपला आरोग्य विमा हा लवकर सुरू करावा.
विमा जेवढ्या शक्य तेवढ्या लवकर काढणं गरजेचं आहे.
आणि समजा जर काय प्रेग्नन्सी रिलेटेड जर असेल स्त्रियांसाठी तर त्यांनी सु सुरुवातीला काढावं, म्हणजे तीन दोन तीन वर्षाचा तो पिरियड गेला की मग ते त्यांना ते खर्च इन्शुरन्स कंपनी कव्हर करू शकते.
हं, हं.
पण त्या आपल्या पॉलिसीमध्ये प्रेग्नन्सी आणि प्रेग्नन्सी रिलेटेड म्हणजे आजार हे कव्हर होतात का हे बघूनच मग ते इन्शुरन्स काढणं गरजेचं.
कव्हर होतायत का हे बघणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात जो इन्शुरन्स एजंट असेल तर त्याच्याशी सगळ्या पद्धतीनं साधक-बाधक चर्चा करणं आणि आपण उद्दिष्ट काय आहे हे त्याच्याशी डिस्कस करून मगच तो इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे.
मी मी एक साधी गोष्ट तुम्हाला विचारतो, एक मेथीची पेंडी दहा रुपयाची किंवा पे पंधरा रुपयाची, तुम्ही गेल्या गेल्या त्या एखाद्या त्या भाजी विक्रेत्याकडनं घेता का?
अगदी, अगदी. चार पेंढ्या त्यातल्या उपसून त्यातल्या त्यात चांगली कुठली विचारतो.
नाही नाही, पण चार जणांच्याकडे बघता जाऊन की ही इथं मेथी बरी आहे का ती मेथी बरी आहे.
खरंय, खरंय, खरंय.
मग दुसरी गोष्ट म्हणजे जम समजा त्या गेला तरी चार पेंड्या उलट्या पालत्या करून त्यातली कुठली पेंडी पेंडी घ्यायची ते बघता तुम्ही. हे तर तुमच्या हेल्थशी संबंध आहे.
खरंय.
तर त्यामुळं इवन हीच गोष्ट माझं अजून दुसऱ्या पण गोष्टी, समजा आता मी आता एखाद्या पेशंटला या कंडिशनवरती ऑपरेशन करणं गरजेचं आहे असं मी सांगितलं, अरे तुम्ही तर म्हणजे आज आपला अख्खा जीव देणार आहे. पंधरा रुपयाच्या पेंडीसाठी तुम्ही चार हे हे भाजी विक्रेते बघताय. You should always take second opinion. म्हणजे तुम्हाला काय एक दोन तीनशे चारशे पाचशे रुपये जरी गेले ना तर then you don't repent की बाबा हां ह्या खरोखर ह्या गरजे.
एक्झॅक्ट.
समजा एखाद्याने आता उडदा माझे काही काळे काही गोरे, त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, एखाद्याने जर काय ते हे तसा विचार केला तर खरोखरच माझ्या ह्या कंडिशनला म्हणजे उपचार साधेसुध्या उपचारांमध्ये बरं होऊ शकतं का नाही.
काळे गोरे म्हणतात तसं.
समजा एखाद्याने जरी हे सांगितलं तरी एक दोन तीन जण तरी नक्कीच म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आज आजही आपल्या भारतामध्ये वैद्यकीय पेशा अजून असा काय फार रसातळाला गेलेला नाही.
खरंय.
लोकांना आता काही काही आपण घटना ऐकतो तर तसे मग ते सगळ्याच याच्यामध्ये आहेत, क्षेत्रात आहेत, मग कुठल्या क्षेत्रात नाही आहेत. मग त्यामुळं वैद्यकीय क्षेत्रामध्ये ह्या म्हणजे आता मिडल क्लासचं सुद्धा तुम्हाला सांगितलं.
हो.
आणि दुसरी गोष्ट, कधीही त्यांना म्हणजे स सरकारी ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा त्यांना म्हणजे त्याचा त्यांनी फायदा घ्यायला काही हरकत नाही. सरकारी हॉस्पिटलमध्ये सुद्धा उपचार करून घ्यायला काही हरकत नाही. फक्त एवढंच आहे की सरकारी हॉस्पिटलमध्ये जरा गर्दी असल्यामुळं थोडा विलंब लागू शकतो. तर जर तुमच्याजवळ जर पैसे नाहीत तर तुमच्याजवळ वेळ आहे, तर वेळ जर काय तुमच्याजवळ नाही आहे तर तुम्हाला पैसे खर्च करायला लागतात. पण तरीसुद्धा त्यातल्या त्यात कुठल्या हॉस्पिटलमध्ये कोणती योजना आहे आणि आपल्या आजाराला त्या योजनेवरती अशा हॉस्पिटलमध्ये मोफत हे उपचार होतात का, याची आता आज मार्केट ओपन आहे.
बरोबर.
कित्येक हॉस्पिटल आहेत, मग त्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्यात जाऊन जाऊन चर्चा करू शकता. तुम्हाला योग्य वाटत असेल. शेवटी हा म्हणजे हे काय कुठली म्हणजे समजा एक कापड घ्यायचं हे नाही, व्यवहार नाही आहे. त्या डॉक्टरबद्दल तुम्हाला जर काय खात्री वाटत असेल, येस मी माझं शरीर म्हणजे डोळे झाकून या डॉक्टरांच्या हातात देऊ शकतो, असं जेव्हा वाटेल तेव्हा तिथं जाऊन तुम्ही ते हे काय उपचार करून घ्यायला काहीही हरकत नाही, कुठलीही स्कीम करून घ्यायला काय हरकत नाही. आणि मला वाटतं आता आपलं मला बहुतेक वेळ संपत आलेला असावा, तर वेगवेगळ्या स्कीम्स ज्या आहेत ना, म्हणजे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स, म्हणजे काही बॉर्डरला कर्नाटकाच्या गव्हर्नमेंटच्या आहेत, काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या आहेत, तर ह्या स्कीम्स कोणकोणत्या आहेत आणि कशा आहेत आणि त्या त्याच्या अंडर कोणते कोणते उपचार आपण घेऊ शकतो, हे मला वाटतं आपण पुढच्या भागात चर्चा करूया.
हं. नेमक्या कशा आहेत आणि काय आहे? नक्कीच. मला असं वाटतंय की आजचा भाग हा सगळ्यांनाच आवडेल आणि सगळ्यांनी हा नीट ऐकला असेल, कारण प्रत्येकाच्या आयुष्याचा आणि आरोग्याचा प्रश्न हा शेवटी पुन्हा येतो तो आर्थिक गणितापाशी येऊन पोचतो आणि आर्थिक गणित सोपं कसं करायचं याच्याबद्दलचा चांगला सल्ला डॉक्टरांनी आपल्याला दिलेला आहे. डॉक्टर साहेब नमस्ते.